लईच भारी केले बाबा शेत झाड झाड अयो सीता आहे की काय हा एवढा मोठा भारीच चला एक दोन फोटो तरी काढू मस्त छान छान ऊन काय करते काय करते फोटो काढते भारी आहे हा मग आपलंच सगळं हे ओ तरी म्हणते ताई गावाकडे येत का नाही इतकं सुंदर शेत आहे मस्त मस्त सगळं कशी काय येणार चांगलं सोडून ती तुला आवडलं ना खूप आवड करतो का फोटो काढून दे देऊन फोटो आयुष्यभर फोटो काढणार तुझी मी नाही आता एक काढून देवड सीताफळासोबत काय दिसते वा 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 भारी Hmm, बक्की। hmm, बक्की, बाकी काय अजून बाकी काय नाही तू hmm, सांग की किती दिवस सुट्टी सुट्टी काय आता अजून पाच दिवस राहिलेत मी पाच दिवस आहे म्हणायचं इथं नाही मग आता जाणार उद्याला का पुढे आहे की दुसरीकडे काम काय काम इथं थांब आता पाच दिवस आता एवढे दिवस राहिले पाच दिवस काय होणार आहे नाही तिकडे मामाच्या घरी पण जायचंय ना म्हणून काय मामाकड काय मामाकड अरे आता एकदा कॉलेज सुरू झाल्यावर मग जायला भेटतं का सांग म्हणून बरं मग काय म्हणायचं होतं ते एक विचारायचं होतं बोल ना का तुला उघं राग यायचा नाही येणार बोल की नक्की का नक्की ताईला नाही सांगणार अरे तू विचार तरी आधी ती काय आहे ना मला तुला आवडती लग्न करायचं तुझ्या बरं ए ग बस काय ग बस लग्न करायचंय म्हणजे असं होतं का तुझी इच्छा राहिली म्हणून काय झालं मला नाही करायचं तुझ्या सोबत लग्न काय अडचण आहे सगळं काय अडचण आहे अरे हो शेती आहे म्हणून का मी धाव देऊ का तुझ्याकडे हे बघ तुला माहिती आहे ना मी शहरात राहते आणि तू इथं राहतो इथलं काही जमतय का मला मला एस... पेक्षा कधी पण चांगलंच इथं अरे हाय की चांगलं पण मला मा... नाही ना सवय त्याची होईल हळूहळू सवय होती अरे पण तुझा विचारच नाही माझ्या डोक्यात तर कशाला उगाच मग आता कर ना इथून माग नव्हता आता कर हे बघ मला नाही करायचं आणि मी तिकडेच चांगले बाबा मला दोन दिवसासाठी चांगलं वाटत हे मी नाही राहू शकत नेहमीसाठी काढत रे तुम्ही ती ताई राहते म्हणून काय झालं हे बघ मला नाही जमणार आणि तू डोक्यातून काढ बरं लग्न मग काहीतरी असलं काय नाही डोक्यातून आता आवडते म्हणून सांगितलंय हे बघ तू असं बोलू नको बर काय बोलू नको काय करणार आहे तू काय करणार आहे म्हणजे मी सांगून देईल मग सांगेल गपणार ऋषी काय लग्नाचं घेऊन बसलाय रे मला नाही करायचं मी सांगितलं ना तुला हे बघा तू ते डोक्यातून काढून घे लग्नाचं आणि काय रे मी तुझ्यासोबत एवढी छान बोलते तुझ्यासोबत फिरते म्हणून असं असं करणार का तू डायरेक्ट लग्नासाठी विचारणार का वाटलं म्हणूनच विचारलं ना पण मला नाही ना आवडत तू सोडून दे नाही तर बघा तुझ्यासोबत येणार नाही मग मी फिरायला परत आत्ताच सांगते नाही आवडत नाही पण मला आवडते ना माझा काय विचार कर थोडा तुला आवडते म्हणून काय झालं मला पण तू आवडलं पाहिजे ना आवडून हळूहळू एवढं काय कमी आपल्याला परत तेच तेच हे बघा ऋषी तू जर असेल ना मग मी जाते निघून परत येणारच नाही मग तुमच्या गावाला भेटतच नाही तुला नाही पण मी काय बोललो बोललो ना काय झालं काय आरडाओरडा लावलाय वस... तुम्ही खाली पोत आवाज येतोय तुमचं काय झालं ग बघ ताई तुला माहित आहे काय विचारतोय काय विचारतोय काय झालं माझ्यापासून वाट बघतोय तुमची कधी येणार तू तिकडे वर मोटर चालू करून ठेवली मी काय चालली खाली डबा आणायला गेले होते यांचा आवाज ऐकून अर्धेतूनच आले खाली पोट आवाज येतोय यांचा हं आवाज काय झाले काय बोलतात काय माहिती काय झालं बघा की दाजी तुमचे भावाकडे बघा एकदा आम्ही रोजच बघतोय त्याला लहानपणापासून बसून फार उखडा काय बघू माझे काम पडलेत अहो काय बोलतोय ते सुद्धा बघा आपा मुद्द्याचा सांगशील काय तुला नुसतं असं गोल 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 फिरून सांगायची गोष्ट आहे सरळ सांग ना अहो लग्नासाठी बोलतोय तो मला माहितीये आ... लग आ... आ... का मग करून टाक ना लग्न लवकर काय करून खाऊ काय करून टाकणं लग्न तुम्ही दास म्हणता दुकानातून तुम चॉकलेट घ्यायची घेऊन ना तू मला सांग लग्न कर म्हणलेलं काय वाईट आहे का हा मी पण म्हणतोय बाई लग्न करून टाकली गोष्ट आहे पण कोणासोबत करून टाक हे पण महत्वाचं आहे की नाही ते पण महत्वाचं आहे कोणासोबत करायला सांगितलं हा तुमच्या भावाने विचारले मला लग्नासाठी करू का मग त्यात वाईट काय आता वाईट काय तिला शिकायचंय अजून लग्न करू काय लगेच संसारात गुंतवायची काय तिला शिकू दे जरा तिला अजून स्वतःच्या पायावर उभं राहायचंय मग माझा भाऊ काय पुस्तक फाडीन का, का तिची हा तुमच्या भावाला ट्रॅक्टरचे एक नट तरी आवडता येतो का एवढी शेती करतोय येईल तुम्हाला पण माहिती काय बोलताय तुम्ही आता भाऊजी कशाला कशाला हाय ना एकीचं केलं ना कल्याण कशाला दुसरी ह्याच घरात आणायची चट असेल तिच्या नशिबात ती जाईन दुसरीकडे भावाला काही कमी नको समजू नट आवडायचं नाही काय आवळ आवळीची काम आहे मी बघतो कळलं का तुला तुम्ही असंच केलंय सगळं मीच बघतो मीच बघतो म्हणून पांड्या पोळा झालाय कामाच्या नावाने शिमगा हे बघ लहान आहे अजून तू त्याचं बालपण खोडायला नको म्हणून मी त्याला फुलागत जपलाय कळलं का बालपण खोडायला नको मग बालपणात लग्न करायचं बरं सुचत माहिती ना बालविवाह मा नाही आता हे बघ माझ्या भाऊनी काही चुकीचं नाही विचारलं आणि माझं फुल सपोर्ट आहे लग्नाचं वय झालं योग्य वेळी लग्न झालं मी मोकळा तो मोकळा दाजी नाही नाही ऐक ना म्हटलं मला बी लग्न करायचे ना बिनदास भाऊजींचं लग्न लावून द्या पण दुसरी फुडकी बघायची माझ्या बहिणीच्या आधी लागायचं नाही तुला काय अडचण आहे अडचणच अडचण आहे मला अहो पण मला अडचण आहे ना काय मुलगा लग्नाच झालंय ते खरंय आहे पण तो करतो काय जातो कुठं हे पण महत्वाचं आहे की नाही एवढी शीत काय कुठं पाहिजे इकडून इकडं आणि इकडून इकडं आणि मागच्या बाजूला सगळं दिसतंय का त्याचाच वावर आहे त्याचाच वावर आहे ना त्या वावरातलं काय येतं का कळत का माणसं का आम्हाला येते कळत का म्हणजे आता माणसांना पगार किती येते तरी माहिती भावाला मोठा भाऊ कशासाठी मोठ्या भावानीच पांडा पोसवायचा काय हो ए, तुला करायचं कर। नाही ठेवायची बर का माझ्या भावाला तुम्हाला तुझी हसायला लागली तर गुवाडावानी दिसती दिसती <laughs> ना कोणावानी तरी दिसती ना तुमच्या भावानी नाही ना गाडवानी गुबडावानी माझी का चाष्टा ओडावता वहिनी तुम्ही काय चष्टा लावली भाऊजी ही कुड तुम्ही कुड थोडा तरी आहे का काही मेळ आहे का का माझ्यात का काहीच नाही का तुमच्या तीच गळ्यात मोठी कमी आहे मला वाद घालायची नाही ती दोन दिवस आली सुखाने मी लय आत बन लागणार पण ही विचारतो मी हा बाकी वावड्या काही म्हण बर का तुझी चॉईस आवडली आपल्याला नाथ खोळा पिवळा निळा हे बघ काय काळजी करू नको इतके दिवस भाऊ भाऊ होतो आता साडू साडू म्हणून जगू आपण पण तुला आवडली ना तीच पोरगी आपण लग्न करून देणार तू बक्की तेवढं विचारून लाग सासऱ्याला तुझ्या आम्ही विचारतो तू काय काळजी करतो काय दोन दिवसात बायको माहेरी पाठवली की सासरा तयार होतोय बघ चल, चल। बरं नेऊ मदत कर